नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली 1280 क्विंटल, किमान दर 5900 रुपये, कमाल दर 6505 रुपये, सर्वसाधारण दर 6260 रुपये. पुढील बाजार समिती मानोरा आवकाली 309 क्विंटल, किमान दर 5200 रुपये, कमाल दर 6300 रुपये, सर्वसाधारण दर 6277 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली 200 क्विंटल, किमान दर 5700 रुपये, कमाल दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर 5950 रुपये जात आहे. गजरतूर. पुढील बाजार समिती लातूर आवकाली 1700 क्विंटल, किमान दर 6300 रुपये, कमाल दर 6526 रुपये, सर्वसाधारण दर 6440 रुपये जात आहे. लालतूर.